नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलला फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वाची अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये डिटेल दिलेली आहे, लिंक सुद्धा तिथे दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. ओके, आणि ज्या विद्यार्थ्यांना पेड काउन्सिलिंग ऑफलाईन पद्धतीने पेड काउन्सिलिंग जॉईन करायचे असेल, ज्यामध्ये पाच ते सहा सीट आमच्या बाकी आहेत, ते सुद्धा पेड काउन्सिलिंग जॉईन करून स्टार्ट पासून एंड पर्यंत जे काही प्रोसेस आहे त्यामध्ये आम्ही ऍडमिशन हे करून देत असतो. ओके, <clears throat> आता महत्वाचा मुद्दा आपण बघूया की दोन महिन्याआधी केरळ या राज्याचे रजिस्ट्रेशन चालू झाले होते एमबीबीएस आणि बीडीएस साठी, बरोबर आहे, ज्यामध्ये दरवर्षी सुद्धा विद्यार्थी जास्तीत जास्त रजिस्ट्रेशन करत असतात, पण मॅक्झिमम दोन महिन्याआधी हे स्टार्ट झाले होते. त्यामध्ये नीटची जी प्रिपरेशन असेल त्यामध्ये पालक आणि विद्यार्थ्यांचं एवढं लक्ष नव्हतं. तर एक केरळ या राज्याने परत रजिस्ट्रेशन हे आपले स्वतः चालू केलेले आहेत. त्याची ही डेट आहे एकोणवीस सहा दोन हजार चोवीस ही एक लास्ट डेट आहे. एक आनंदाचीच बातमी म्हणायला पाहिजे, कारण मॅक्झिमम महाराष्ट्रातले विद्यार्थी या ठिकाणी केरळ या राज्यात जात असतात, कारण तिची जी फी आहे ही सात ते आठ लाखापासून सुरुवात आहे. फी स्ट्रक्चरला कमीत कमी फीस असल्यामुळं कट ऑफ पण एवढा जात नसतो आणि जी फीस आहे कमी फीसमध्ये विद्यार्थी तिकडे जास्तीत जास्त रजिस्ट्रेशन करून हे ऍडमिशन घेत असतात. तर हे एक सुवर्ण संधीच म्हणायला पाहिजे. ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं नसेल त्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करा, किंवा आमच्याकडून जर तुम्हाला प्रोसेस करून घ्यायची असेल तरी सुद्धा मी तर आज आउट ऑफ नाशिक आहे, आज तर पॉसिबल नाही आहे, आमच्या स्टाफशी संपर्क करा. उद्यापासून तुमचे रजिस्ट्रेशन आम्ही सुद्धा करून देऊ. एकोणवीस सहा दोन हजार चोवीस लास्ट डेट आहे. चला आज आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.